जय मल्हार, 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 जय मल्हार.
सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र जेजुरी ते चंदनपुरी मशाल ज्योत पदयात्रा या पावन अखंड ज्योतीचे चंदनपुरीच्या वेशीवर मोठ्या भक्तिभावाने स्वागत करण्यात आले। दरवर्षी खंडेराव महाराज यांचे पुजारी तुकाराम सीताराम भगत सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील श्री क्षेत्र जेजुरी ते चंदनपुरी मशाल ज्योत घेऊन आले आहेत। या अखंड मशाल ज्योतीचे सलग 14 वर्षांपासून तापडिया परिवाराच्या वतीने मोठ्या भक्तिभावाने स्वागत करण्यात येते। यावर्षी देखील अखंड मशाल ज्योतीचे तापडिया परिवाराच्या वतीने स्वागत करण्यात आले। यावेळी चंदनपुरीचे सरपंच विनोद भाऊ शेलार यांनी देखील मशाल ज्योतीचे दर्शन घेऊन स्वागत केले। चंदनपुरी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन श्री TF Patil हे देखील उपस्थित होते। यावेळी मोठ्या संख्येने खंडेरायाचे भक्त उपस्थित होते।
चंद्रपूरतील प्रतिष्ठित नागरिक 14 वर्षापासून मशाल ज्योतीचे इथे तापडिया परिवारातर्फे दरवर्षी स्वागत केले जाते। उद्या दिनांक हिची सांगता होईल व परवापासून पौष पौर्णिमे दिवशी गावातून भव्य अशी देवाची मिरवणूक निघेल व यात्रेला सुरुवात होईल, तरी भाविकांनी सर्व दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती।
रामचंद्र की जय। येलकोट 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 येलकोट।
बोल बजरंग बली की बोल बजरंग बली की
जय। जय। येलकोट येलकोट
जय मल्हार.
बोलो सियावर रामचंद्र की बोलो प्रभु श्री रामचंद्र की येलकोट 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 येलकोट
जय. जय. जय मल्हार. जय मल्हार. खंडेराव महाराजांचे पुजारी तुकाराम सीताराम भगत. सालाबादाप्रमाणे या वर्षी पण आम्ही ज्योत घेण्यासाठी गेलो होतो. ज्योत घेऊन आलो. वाटेमध्ये जेजुरी.
कुठे गेले होते?
जेजुरी ते चंदनपुरी वाटेत राजेंद्र बेलन व किशोर बेलन यांनी सत्कार केला आणि जेवणाचा पण कार्यक्रम ठेवला होता. त्याच्यानंतर इथं आलो तर तापडे परिवाराने पण मोठा कार्यक्रम आणि स्वागतचा कार्यक्रम केला आहे.
मी श्री DF Patil, विविध कार्यकारी सोसायटी चंदनपुरीचा चेअरमन. सालाबादाप्रमाणे जेजुरीहून चंदनपुरीच्या वेशीवर आज मशाल, खंडोबा महाराजांची मशाल ज्योत आलेली आहे. तापडिया परिवाराने इथं भोजनासह सहर्ष स्वागत केलेलं आहे ज्योतीचं. मी गावामार्फत त्या तापडिया परिवाराचा आभार मानतो आणि ज्योतीचं चंदनपुरीच्या वेशीवर स्वागत करतो.
तुमचं नाव आणि मी कम कर.
रामकृष्ण सीताराम भगत, चंदनपुरी. तर आमची मशाल यात्रा इथं आली. 14 वर्षापासून तापडे परिवारामार्फत आमचं यथोचित स्वागत करण्यात येतं. त्यानंतर आता तापडे परिवाराचं स्वागत झाल्यानंतर आम्ही इथं मंजन फॅक्टरीवर जाणारे. मंजन फॅक्टरीवरून उद्या उद्या तिथं चंदनपुरीमध्ये मशाल पदयात्राची पालखी निघेल. पूर्ण गावभर पालखी मिरवल्या जाईल. मग तिचे 4 ते 12 वाजता तिथं मशाल नेल्यानंतर आमचे मंदिराचे जे आहे दीपमाळा आहे त्या प्रज्वलित केल्या जातील आणि त्याच्यानंतर मग ते मशाल पदयात्राची सांगता होईल. तशी परवाची पौर्णिमा आहे, गुरु पौर्णिमाच्या दिवशी परत पालखी निघणार आहे. सकाळी यात्रेची सुरुवात होणार आहे.
लावा, लावा ना.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.
येळकोट येळकोट आनंदाचा.
येळकोट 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 येळकोट. बोलो सियावर रामचंद्र की, प्रभु श्री रामचंद्र की. येळकोट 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 येळकोट. जय जय श्री राम, जय जय श्री राम. येळकोट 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 येळकोट.
आपका नाव निकल जाएगा भगवान का.
हो, पॉज करो.
हाँ.